नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो चला तर आज आपण महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांमधले आणि काही मित्रांनो महाराष्ट्राच्या बाहेरच्या बाजार समित्यांमधले कांदा बाजारभाव हे मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो आज थोडंसं एक वेगळी कन्सेप्ट मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. मित्रांनो तुम्ही आपल्या प्रत्येक व्हिडिओवर मित्रांनो तुम्ही कमेंट करत चला, तुमच्या भागात कांद्याची काय परिस्थिती आहे, कांदा तुमच्या भागात किती तारखेपासून निघण्यास सुरुवात होईल, किती प्रमाणात तुमच्याकडे कांद्याची लागवड झालेली आहे, काय कंडिशनमध्ये सध्या कांदा आहे. आणि आपण मित्रांनो तुमच्या कमेंट ह्या प्रत्येक रविवारच्या म्हणजे मित्रांनो आपण प्रत्येक रविवारी एक संडे स्पेशल व्हिडिओ हा घेत जाऊ आणि सर्वांच्या म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी कमेंट केल्या आपल्या भागाबद्दल किंवा आपल्या भागातील कांद्याबद्दल माहिती दिली त्या त्या कमेंट आपण रविवारच्या व्हिडिओमध्ये ह्या घेत जाऊ, जेणेकरून आपल्या चॅनलवरच्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कोणत्या भागात काय चालू आहे, कुठल्या भागातला कांदा कधी निघ निघणार ह्या सर्व गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळणार आहेत, जेणेकरून मित्रांनो याचा येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना फायदा होईल आणि सर्व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचा कांदा बाजारभाव हा मिळेल. तर मित्रांनो चला तर आपण वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे म्हणजे कांदा बाजार भावाकडे. मित्रांनो आज सर्वत्र कांदा बाजार भावात शंभर ते दोनशे रुपयांची तेजी आहे आणि एक ही चांगली गोष्ट आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो आज जे मुख्य बाजार समिती आहे लासलगाव याच्यात मित्रांनो नऊशे एक्केचाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली आणि त्यामधून सुमारे सोळा हजार वीस क्विंटलची कांद्याची आवक ही झालेली आहे. लासलगावला मित्रांनो आज कमीत कमी बाराशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये, तर सरासरी दर हा दोन हजार नऊशे रुपयापर्यंत निघाला. अत्यंत चांगल्या प्रकारे मित्रांनो कांदा दर हा आज लासलगावला मिळाला आहे. कांदा बाजार भावात सुमारे मित्रांनो शंभर रुपयांची तेजी ही आहे. यानंतर मित्रांनो निफाड येथे आज पाच हजार आठशे तीस क्विंटलची कांद्याची आवक दाखल झालेली आहे. मित्रांनो आज निफाडला हायेस्ट चार हजार रुपयेचा दर हा मिळाला आहे, म्हणजे निफाडला आज मित्रांनो कांदा दराने चार हजाराचा टप्पा हा गाठलेला आहे. मित्रांनो निफाड येथे कमीत कमी तेराशे रुपये, जास्तीत जास्त चार हजार, तर सरासरी कांदा हा तीन हजार पन्नास रुपये या दराने विकला आहे. मित्रांनो चार हजार जाऊ द्या, चार हजार काही लॉटलाच कांद्याला बाजारभाव मिळाला असेल, मात्र सरासरी दर हा तीन हजार पन्नास रुपये मिळाला, म्हणजे मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांना तीन हजार रुपयांच्या वर कांदा दर हा मित्रांनो निफाड येथे मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला आज मित्रांनो एकूण सहा हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची कांद्याची आवक ही दाखल झाली. विंचूरला आज मित्रांनो कमीत कमी तेराशे अकरा रुपये, जास्तीत जास्त तीन हजार चारशे तर सरासरी दर हा दोन हजार नऊशे रुपयापर्यंत मिळाला. मित्रांनो सरासरी दर हा महत्त्वाचा आहे आणि विंचूरला पण दोन हजार नऊशे रुपयापर्यंत कांद्याला दर हा मिळाला आहे आणि आवकही मित्रांनो चांगल्या प्रमाणात आहे, तरी मित्रांनो बाजारभाव टिकून आहेत. यानंतर मित्रांनो चेन्नईला पन्नास गाड्यांची आवक दाखल झाली. चेन्नईला जो फुल बिग साईज कांदा आहे हा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे, मुक्कल कांदा तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे, मीडियम कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये आणि जो गोल्ड गोल्टी कांदा एक हजार ते एक हजार चारशे रुपयापर्यंत आज चेन्नईला कांदा बाजारभाव निघाला. चेन्नईला पण मित्रांनो आज कांदा बाजारभाव सुमारे मित्रांनो दीडशे ते दोनशे रुपयांची तेजी ही आलेली आहे. यानंतर मित्रांनो सुजापूरला आज जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा तीन हजार ते ते मित्रांनो तीन हजार शंभर, सुपर कांदा दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे, जो ॲव्हरेज कांदा आहे हा दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे, जो मित्रांनो गोल्टा कांदा आहे हा दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे, जो गोल्टी कांदा आहे हा एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये एवढा दर आज मित्रांनो महाराष्ट्रात आणि चेन्नई आणि सुजापूर येथे कांद्याला निघाला आहे. मित्रांनो बऱ्या प्रकार मित्रांनो बऱ्या प्रमाणात कांद्याला दर हे सध्या मिळत आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना हे दर मिळो हीच सध्या आपली मित्रांनो ही आशा आहे. त्यानंतर मित्रांनो सध्या अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स आहेत की कांदा दर नेमके टिकणार का? सध्या जे कांदा बाजार भाव मित्रांनो चालू आहेत हे संपूर्ण फेब्रुवारी महिन्यात किंवा मित्रांनो येणाऱ्या मार्च महिन्यात हा कांदा बाजार भाव टिकून राहणार का? मित्रांनो कांदा बाजार भावाचं गणित समजण्यासाठी मित्रांनो काय असते की बऱ्याच वर्षी मित्रांनो नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी महिन्यात चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळतात. जवळपास मित्रांनो पाच हजार सहा हजार रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे गेलेले असतात. आपण यावर्षी पण पाहिलेला आहे सुमारे पाच हजाराचा कांदा बाजारभाव टप्पा हा गाठलेला असतो. त्यानंतर मित्रांनो बाजारभाव हे फेब्रुवारी महिन्यात अडीच हजार तीन हजार रुपयापर्यंत असतात. त्यानंतर मार्च महिन्यात पंधराशे दोन हजार किंवा हजार रुपयापर्यंत येतात आणि एप्रिल महिन्यात तर अगदी बाजारभाव पडतात. पण मित्रांनो या वर्षीचं जे कांदा बाजारभावाचं जे मित्रांनो नियोजन आहे हे थोडं वेगळं आहे. यावर्षी मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात तर कांदा बाजारभाव होते, मात्र जानेवारी महिन्यात फुल कांदा बाजारभाव हे पडले होते. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात मित्रांनो आता कुठंतरी कांदा बाजारभावात थोडीशी मित्रांनो जंप ही आलेली आहे. म्हणून मित्रांनो आता आता तर मित्रांनो थोडं रोज मित्रांनो शंभर रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये या प्रमाणात कांदा बाजारभाव हे वाढत आहेत. आता मित्रांनो काही दिवस कांदा बाजारभाव वाढतील, त्यानंतर काही दिवस कांदा बाजारभाव हे स्टॉप होतील म्हणजे स्थिर होतील आणि त्यानंतर मित्रांनो शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपयांनी मार्च महिन्यात कांदा बाजारभाव हे पुन्हा पडायला सुरुवात होणार आहे. म्हणून मित्रांनो येणारे पंधरा ते वीस दिवसापर्यंत कांदा बाजारभावात कुठल्याच प्रकारे मित्रांनो जास्त मोठी हलचल होणार हे मित्रांनो सध्या शक्य दिसत नाहीये. म्हणून मित्रांनो येणाऱ्या बऱ्याच दिवसापर्यंत शेतकऱ्यांना चांगले बाजारभाव मिळतील अशीच सध्या मित्रांनो आशा आहे.
आता मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. आणि मी जे तुम्हाला आज जे महत्त्वाची बातमी दिली ती म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओवर, कांदा बाजारभावाच्या व्हिडिओवर मित्रांनो कमेंट करत चला. तुमच्याकडची तुमच्या भागातली कांद्याची माहिती हे मित्रांनो तुम्ही देत चला, जेणेकरून आपण तुम्ही दिलेली माहिती मित्रांनो खूप मित्रांनो ही कामाची आहे. कारण तुम्ही जे सांगता ही मित्रांनो ही मित्रांनो ओरिजिनल माहिती असते, ही कुठल्याही सर्वेपेक्षा योग्य माहिती असे माहिती असते, जेणेकरून आपण तुमची कमेंट, तुम्ही दिलेली माहिती तुमच्या नावासोबत आपण दर रविवारचा जो एक संडे स्पेशल व्हिडिओ घेणार आहोत किंवा मित्रांनो हा आपण दररोज पण हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. आणि त्यानंतर तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुमची कमेंट मित्रांनो सर्वत्र शेतकऱ्यांकडे ही पोहोचणार आहे आणि सर्वत्र शेतकऱ्यांना आपल्या महाराष्ट्रात कांद्याची काय सध्या क्वालिटी आहे, कांद्यात कांद्यात काय चालू आहे ही सर्व माहिती सर्व शेतकऱ्यांना मिळत जाईल. आणि जे काही मित्रांनो महाराष्ट्राच्या बाहेरचे शेतकरी आहेत त्यांनी पण आपल्या कमेंटच्या माध्यमातून जेणेकरून माहिती देत चला. आपण तुमची कमेंट हे प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये जर नाही शक्य झालं तर प्रत्येक रविवारचा जो संडे स्पेशल आपण व्हिडिओ घेत जाऊ त्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण नक्की घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर मित्रांनो धन्यवाद.